हत्ती आणि मुंगी. एकदा एका जंगलात मोठा हत्ती आणि छोटीशी मुंगी राहत होती. हत्तीला आपल्या शक्तीचा खूप गर्व होता. तो छोट्या प्राण्यांना नेहमी चिडवत असे. मुंगी हसून म्हणाली, हत्ती भाऊ, अशाने इतरांना त्रास होतो बरं का. हत्ती गर्वाने म्हणाला, मी मोठा आहे, मला कोणी काहीही करू शकत नाही. एक दिवस जंगलामध्ये मोठा वणवा पेटला. सर्व प्राणी घाबरून पळू लागले. हत्ती अडकला, कारण त्याच्यापुढे मोठे झाड कोसळलेले होते. हत्ती रडत म्हणाला, अरे बाप रे, आता कोण वाचवेल मला? मुंगी धाडसाने पुढे आली आणि म्हणाली, घाबरू नको, मी मदत करीन तुझी. ती झपाट्याने इतर मुंग्यांना बोलवायला गेली. सर्व मुंग्यांनी मिळून झाडाची मुळे कुरतडून काढली. काही वेळात झाड हलले आणि बाजूलाही झाले. हत्ती आश्चर्याने म्हणाला, हे शक्यच नाही, इतक्या छोट्या मुंग्यांनी मला वाचवलं. मुंगी हसत म्हणाली, आकार नव्हे तर एकता आणि धैर्य महत्त्वाचं असतं. हत्तीने लाजून मान खाली घातली. त्याने सगळ्यांची माफी मागितली. तेव्हापासून हत्ती सगळ्यांशी प्रेमाने वागू लागला आणि मुंगी आणि हत्तीची खरी मैत्री झाली.